हा नमस्कार, मी संतोषकोल्हेपाटील. अंबड शहरातील अ, जुनी पंचवटी हॉटेलला भेट दिली. खूप अ, बदल झाला या हॉटेलमध्ये. खूप चांगल्या प्रकारचा नाश्ता भेटतो. त्या हॉटेलचे मालक आहे संतोषजी जोशी. आपण अंबडच्या प्रेक्षकांना आवाहन करतोय, नक्की इथं जर आलात तर शहरात भेट द्यावी. पर्यटक आणि सामाजिक स्तरावरच्या प्रेक्षकांना आपण आवाहन करतोय की आपण भेट दिली पाहिजे. एक अ, ऐतिहासिक अ, ऐतिहासिक शहराच्या दृष्टीने या ठिकाणी चांगला नाश्ता दिला जातो, चांगली क्वालिटी दिली जाते. एक जुना तालुका आहे जालना जिल्ह्यातला आणि घनसावंगीच्या भागात सुद्धा आहे. बरं, ह्या हॉटेलला तुम्ही पहिले मोठी होती, आता छोटी केली, काय कारण आहे थोडक्यात सांगा ना.
डिवायडेशन केलं, नाश्ता जेवण वेगवेगळं.
अच्छा अच्छा, याच्यात अजून काही नाश्त्यात काही बदल करणार का काही?
नाही, जे आहे तेच तेच.
नाही का? बरोबर, तेच आयटम तेच, पुरी भाजी तेच राहणार.
पुरी भाजी, डोसा, इडली, वडा, जेवण, थंड, स्वीट मार्ट
अच्छा, अजून दुसरं अजून काय बाकी? अच्छा, आणि ते आपली बालुशाही आहे का?
आहे ना खाली.
आणि ते आपल्याकडे ते बा- ते पेड्याची काय भेटते आपल्याकडं?
बासुंदी आहे, कलाकंद आहे, मिल्क.
हे बघा, हे हे बा बासुंदी स्पेशल एकदम बासुंदीच आहे नी?
ही बासुंदी आहे, कलाकंद ही बासुंदी.
अच्छा अच्छा, बघा अशा प्रकारे यांच्याकडे क्वालिटी. इथं ग्राहक ग्राहक आहे, आपण बघतो प्रत्यक्ष जेवण वगैरे घेत आहे. आपण एखाद्या ग्राहकाचं त्यांचं मनोगत ऐकूया. काय नाश्ता वगैरे जेवण कसा भेटतो तुम्हाला?
बहुत बढ़िया. हिंदी हिंदी हिंदी.
नाश्ता खाना कैसा मिलता है?
बहुत बढ़िया.
बढ़िया है ना? आते जाओ फिर. Okay, thank you. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंदसेना लाईक करा. धन्यवाद.